संपूर्ण महाराष्ट्रातील पेन्शन शिलेदार जे आहेत त्या संपूर्ण पेन्शन शिलेदारांना माझा नमस्कार. जे महाराष्ट्रातील एकोणीस लाखही जे कर्मचारी आहेत त्या सर्वांना माझा नमस्कार. गांधी के मार्ग पर चले थे, गांधी के मार्ग पर ही चलेंगे, आखिरी सांस तक लढेंगे, या होडीनुसार महात्मा गांधीला समोर ठेवून वर्धा येथे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्या आमरण उपोषणाच्या संदर्भातील मी आपल्याला आवाहन करतो आहे, संपूर्ण एकोणीस लाखही जे काही कर्मचारी आहे महाराष्ट्रातील, कारण हा लढा जो आहे आपण आपण अजूनपर्यंतही जिंकलेलो नाही आणि शासन हे आपल्याला कायमस्वरूपी लॉलीपॉप देत आहे. कारण आपल्याला माहिती आहे, शिक्षक असो की इतर कोणत्याही विभागाचे कर्मचारी असो, या सर्वांना जे पेन्शनधारक असणार आहात या सर्वांना सांगू इच्छितो की जो काही आमरण उपोषण आहे हा शेवटपर्यंत असणार आहे. या ठिकाणी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त झालेल्या ज्या कर्मचारी आहेत त्यांना जो काही आता जो काही युपीएसच्या संदर्भातील आणि एन पी एसच्या संदर्भातील जो काही आपल्याला लॉलीपॉप दिला जात आहे या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आमरण उपोषणाच्या संदर्भातील आव्हानात्मक व्हिडिओ आहे की आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना उद्या शनिवार आणि रविवार शक्य होत असल्यास आपल्या सर्वांना शक्य होत असल्यास आपल्या सर्वांना शक्यची गोष्ट नाही तर आपण आपल्यासाठी आपल्या सर्वांसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी असलेल्या जे काही आपले कर्मचारी बांधव आहेत या सर्व कर्मचारी बांधव, काही कर्मचाऱ्यांची तब्येत सुद्धा खालावलेली आहे, यांना एक उत्तेजन देण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जाणं गरजेचे आहे. आपल्या प्राणाची पर्वा न करता आमरण उपोषण करणाऱ्याला आपल्या या राज्य टीमला पाठबळ देण्यासाठी सर्व पेन्शन शिलेदारांनी वर्धा येथे उपास-, उपस्थित राहायचे आहे ही अपेक्षा करतो तुमच्याकडनं, कारण याशिवाय आपल्याला पर्याय नाही. संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हे आहेत, जिल्ह्याच्या ज्या काही कार्यकारिणी आहेत, ज्या संघटना आहेत, आपल्या जुन्या पेन्शनच्या जे काही संघटना आहेत, या पेन्शनचे जे काही अध्यक्ष, पेन्शन जुन्या पेन्शनचे तालुका अध्यक्ष असतील किंवा इतर जे जिल्हा अध्यक्ष असतील, ज्यांना शक्य शक्य होत असतील त्या सर्वांनी या आपल्या संपूर्ण जे काही पेन्शनधारकांनी जे काही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे दोन तारखेपासून, आजचा चौथा दिवस होता, या, या तिसरा दिवस होता, उद्या चौथा दिवस, पाचवा दिवस शनिवार आणि रविवार. आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे काही बीजेपी पक्षवाले, महायुतीवाले कोणीही भेट दिलेली नाही, परंतु इतर जे पक्षवाले आहेत, कारण आपला आजही एक मत राहिलेलं आहे की जो पेन्शन लागू करणार आहे त्यांच्याच सोबत आम्ही असणार आहोत. याकरिता येणाऱ्या जे काही आगामी निवडणुकीत आहे यांना यांची जात दाखवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण आपल्याला माहित आहे की इतर जे मंत्री आणि संत्री जे बोललेले आहेत, आपल्याला माहित आहे अजित पवार साहेब काय बोलले तर, कारण एका एका कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये आम्ही तीन तीन खाजगी व्यक्तीला आम्ही ठेवू, ठेवू शकतो, हे सुद्धा ते वक्तव्य बोललेले आहेत, आपल्याला माहिती आहे. या सर्व गोष्टी बोलणाऱ्या आणि आपल्या पगारावरती बोट असणाऱ्या या सरकारला आपल्याला त्यांची जात दाखवणं गरजेचं आहे. कारण येत्या निवडणुकीमध्ये आपण एकोणीस लाख कर्मचारी काय उलथापालथ करू शकतो यांना या, यांना अजूनपर्यंत माहीत नाही, हे त्यांना दाखवायचं आहे. याकरिता संपूर्ण जे काही कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो, आवाहन करतो की संपूर्ण कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांनो की आपल्याला आपल्या लढाईसाठी या ठिकाणी आपले जे काही भाऊबांधव त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत या सर्वांना उत्तेजन देण्यासाठी किंवा प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याला त्यांना एक पाठबळ देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जाणं गरजेचे आहे. आंबेडकर चौक वर्धा येथे सर्वांना येणे गरजेचं आहे. बघा, दोन ऑक्टोबर पासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या राज्याध्यक्ष व त्यांची टीम उपोषणाला बसली आहे. नागपूर ते वर्धा हे अंतर फार कमी नाही किंवा इतर जे जिल्हे आहेत, चंद्रपूर असो किंवा तिकडे वाशिम, अकोला, इथून सुद्धा तुम्ही त्या दिवशी येऊ शकता. कारण ही लढाई आपल्याला शेवटपर्यंत ठेवायची आहे आणि आपल्याला जिंकायची सुद्धा आहे. जिंकतपर्यंत आपल्याला हे सोडायचं नाही आहे. बघा, ही अतिशय चिंताजनक गोष्ट आहे. आपल्या हक्कासाठी जुनी पेन्शनसाठी इथे एकोणवीस पेन्शन शिलेदार उपोषणाला बसले आहेत. सांगू इच्छितो पुन्हा, ही प्रामाणिकपणे गोष्ट आहे आणि ही वास्तविक गोष्ट आहे की आपल्या कर्मचाऱ्यांपैकी या ठिकाणी फक्त एकोणीस ते वीसच कर्मचारी या ठिकाणी भेटलेले आहे. कारण या एकोणवीस किंवा वीस कर्मचाऱ्यांनी केलेलं आंदोलन किंवा वीस ते पंचवीस कर्मचाऱ्यांनी केलेलं उपोषण जर या याने लागू जर झालं तर संपूर्ण महाराष्ट्रातील एकोणीस लाख कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे, हे मात्र विसरू नये. म्हणून यांना पाठबळ देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला आपण मागच्या मागच्या अधिवेशनाला आपण सर्वजण एकत्र आलेलो संपूर्ण महाराष्ट्रातील, आताही आता शाळा ज्या बंद ठेवल्या होत्या आपण आपण त्या वेळेलाही आपण आलो, आता सुद्धा या आमरण उपोषणाला आपण एक दिवस दोन दिवस सुट्टी घेऊन सुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो. कारण लढा हा आपला आहे, स्वतःचा लढा आहे, आपल्यासाठी लढणे गरजेचं आहे. पुन्हा एकदा आम्ही आपण आपण विनंती करतो की उद्या शनिवार आणि परवा रविवार म्हणजे पाच आणि सहा ऑक्टोबरला या दोन दिवसामध्ये जास्तीत जास्त पेन्शन शिलेदारांनी वर्धा येथे उपोषणाच्या ठिकाणी येऊन आपल्या राज्य टीमचे मनोबल वाढवावे ही सर्वांना मी विनंती करतो. कारण याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपल्याला सांगू इच्छितो की एक साठ वर्षाचा एक साठ वर्षाचे एक शिक्षक सुद्धा या ठिकाणी गेली तीन दिवस झाले ते सतत त्या ठिकाणी साठ वर्षाचा म्हणजे साठ वर्ष होऊन गेलेले आहेत, त्यांना त्यांना गरजही नाही, त्यांना पेन्शन पण लागू आहे, परंतु एक तुम्हाला एक पाठबळ म्हणून ते काका सुद्धा त्या ठिकाणी आमरण उपोषणाला येत आहे. मग आपण का येऊ शकत नाही? हे मात्र नक्की आहे की आपण आपला प्रामाणिकपणा जर जपला तर नक्कीच आपण त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतो आणि आपल्या जे काही जुनी राज्य पेन्शन योजनेचे जे काही म्हणजे पेन्शनचे जे काही आपली संघटना आहे या संघटनेला आपण पाठबळ देऊ शकतो, ज्या माध्यमातून या पुढील पुढील जे काही पुढील जे काही आंदोलनाच्या संदर्भाचं स्वरूप असेल किंवा आमरण उपोषणाच्या संदर्भाचे स्वरूप असेल त्यात आपल्याला सर्व गोष्टी समजणार आहे. उपोषणाचा चौथा दिव तिसऱ्या दिवशी सुद्धा आपण जिथे कुठे असाल, म्हणजे चौथ्या दिवशी जिथे कुठे असाल, जुनी पेन्शनच्या समर्थनार्थ शासनाच्या धोरणाच्या विरोधात आपल्याला सर्वांना काळ्या फिती लावून काम करायचे आहे. काळ्या फीत लावून आपल्याला निषेध व्यक्त करायचा आहे. सोबत सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं आहे. आपल्याला ज्या ज्या माध्यमातून सोशल मीडियावर जाता येईल, ट्विटर असेल किंवा इतर ट्विटर असेल तर सीएमओ ला करा, अजित पवार यांना करा, सर्वांना फडणवीस यांना टॅग करा, यांनी यांनी सर्वांनी मेसेज करा, वोट फॉर ओपीएस चे मेसेज करा, नो पेन्शन नो वोट या पद्धतीचे तुम्ही जे काही तुमच्याकडे परिपत्रक असेल किंवा तुमच्याकडे फ्लेक्स असतील त्याला टॅग करा आणि त्या माध्यमातून जसा विरोध करता येईल तसा विरोध करा. सोबत सर्वांचे सर्वांना महत्वाचे आहे की ज्यांना शक्य होत असेल त्यांनी या उपोषणस्थळी भेट द्यायचा आहे आणि उपोषणकर्त्या बांधवांचे आपल्याला मनोधैर्य वाढवायचे आहे. उद्या सर्वांनी काळी फीत लावून लढायचं आहे आणि जिंकण्यापर्यंत आपल्याला ही लढाई थांबवायची नाही आहे. पुन्हा एकदा सांगतो की संपूर्ण महाराष्ट्रातील एकोणीस लाख जे काही कर्मचारी आहेत, पेन्शन शिलेदार आहेत, यांना सांगू इच्छितो की ज्यांना शक्य होत असेल त्यांनी आंबेडकर चौक वर्धा येथे या उपोषणस्थळी भेट द्यायचा आहे. कराड सर यांनी भेट दिली आहे, नाना पटोले यांनी भेट दिली आहे, जे अमरावतीचे जे काही विधान परिषदेचे शिक्षक आमदार आहेत आपले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. यानुसार सर्वांनी सर्वजण भेट देत आहेत, आपण सुद्धा या ठिकाणी भेट द्यायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या या Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.